श्री स्वामी समर्थ. तर Sunday special आज ब्लॉग आहे. संडेला मच्छी बनवलेली आणि भरलेला पापलेट बनवलेला. तर मच्छी आमच्या आईकडनं मला, म्हणजे मला नाही, त्यांच्या जावयाला मिळते. तर ह्यांच्यासाठी पापलेट आणि बांगडा पाठवलेला आणि थोडीशी कोलंबी होती, चिकन यांनी आणलेला. खाण्यासाठी फक्त दोन माणसं, त्याच्यामध्ये हेच एकटे खातात आणि एवढं सगळं होतं तर हे खूप होतं एकट्यासाठी असं बोलायला हरकत नाही. आणि श्रावणी काय एवढं खात नाही, ती थोडंच खाते, तिला आवडलं ते खाते. आणि बाकी जे काय बनवलेलं असतं ते ह्यांनाच खायला लागतं, त्यामुळे ह्यांच्याच आवडीचं सगळं बनवायला लागतं. आणि आज मी बनवणार आहे भरलेलं पापलेट. त्यासाठी पापलेट आहे, मोठा पापलेट घेतलेला मी, चाकूने अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. मी अख्खाच द्यायला सांगितलेला पापलेट, कारण का मला त्याला भरलेलं बनवायचं होतं. तर अशा प्रकारे कट करून मी सकाळी म्हणजे दुपारी ठेवून दिलेलं आहे त्याला छान असं फ्रीजमध्ये. आणि त्यानंतर श्रावणीची फेवरेट व्हाईट बिर्याणी बनवलेली. आमच्या घरात व्हाईट बिर्याणी फार आवडते सगळ्यांना आणि खूप सोपी आहे रेसिपी, कधीतरी शेअर करेल. ह्यावेळी शेअर नाही केली कारण का एखाद दुसरा पार्ट नव्हता माझ्याकडे, मिस झालेला, त्यामुळे पुढच्या नेक्स्ट टाईम शेअर करेल जरूर. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. संध्याकाळची पूजा माझी झालेली आहे आणि आज सकाळी बिर्याणी बनवली, तुम्ही बघितलंच. आता बनवते भरलं पापलेट आणि काय बोलतात ते, भरलं पापलेट. आणि आता म्हणजे बनवून बनवायला आता स्टार्ट करते, कारण का सकाळी कटिंग वगैरे केलं पण वेळ नाही मिळाला. तर तुम्ही रेसिपी बघितली बिर्याणीची, कशी वाटली ते सांगा. आणि आत्ता बनवते मी व्हाईट बिर्याणी बनवलेली आणि आत्ता बनवते आहे मी हा पापलेट आणि बांगडा फ्राय, तर भरून स्टफ करून. तर चला रेसिपी बघूया. आणि आजचा संडेचा दिवस असा आहे, माझं काम करून गेलेलं आहे जेवण बनवून. आणि आमचा श्रियाल काय करते दाखवते. तर आमचा श्रियाल असा मस्ती करतोय, असा मस्ती करतोय श्रियाल. तर अशा प्रकारे काय श्रियालची मस्ती असते. त्यानंतर इथे मी पापलेट आपण कट करून घेतलेला सकाळी, त्याला मी मॅरिनेट करायला घेते. त्यासाठी इथे काही साहित्य घेतलेले आहे ते सांगते. त्याचबरोबर इथे आपल्याला आगरी मसाला मी वापरणार आहे, काही हळद, गरम मसाला वगैरे वापरणार आहे, ते दाखवतेच तुम्हाला पुढे. त्या अगोदर ना एक पेस्ट करून घ्यायची आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची ह्याची एक पेस्ट करायची आहे, ती मी अगोदर करून घेते. आणि त्यामध्येच नंतर मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं मी कट करून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. आणि त्याचं आपण मसाला म्हणजे चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहे, बदाम आणि काजू कट करून घेतले बारीक, आणि लिंबू लागणार आहे. बेसिक साधं साहित्य आहे, त्यामध्ये हा भरला पापलेट तयार होतो आणि खूप खूप टेस्टी लागतो. मी खाल्ले खात नाही आहे पण मी सांगते का टेस्टी लागतो, माझ्या मिस्टरांच्या सांगण्यावरून त्यांना फार आवडतो. तर आता मी पहिले पेस्ट करून घेते, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची अशी छान. आणि त्याच्यामधनं दोन चमचे पेस्ट मी काढून घेतलेली आहे. कोथिंबीर जरा जास्त घाला, छान लागतं. आता त्याच्यामध्ये मी जे साहित्य घालायचे ते साईडला ठेवले आणि आपला खोबरा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्यामध्येच मी चिंचेचा थोडासा चिंचेचा गोळा घातलेला आहे, थोडासाच, कारण का आंबटपणा येण्यासाठी त्या चटणीला. आणि छान पाणी घालून थोडंसं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता साईडला ठेवते आणि आपण जे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट काढले त्याच्यावर मसाला घातला आहे थोडा, त्याचबरोबर हळद आणि गरम मसाला घातला आहे. आणि हा सगळा मिक्स करून मी त्या पापलेटला आणि बांगड्याला छान चोळून घेणार. त्यामध्येच लिंबू पिळून घेतला आहे. तर नॉनव्हेजला आंबटपणा पाहिजे, कोकमचा आगळ लावला तरी चालतो. आता इथे मसाला थोडासा जाडसर वाटत होता म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं. आणि एक गोष्ट विसरलेली ते म्हणजे मीठ, महत्त्वाची गोष्ट विसरलेली ते आठवलं आणि पटकन मी मसाल्याला लावून घेतलं. आणि अशा प्रकारे पूर्ण पापलेटला आणि बांगड्याला म जो मसाला तयार केलेला तो चोळून घेतलेला आहे. छान क आपण कट मारले तिकडनं सगळीकडनं आणि त्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिलं. आता आपण जी चटणी वाटलेली खोबऱ्याची तिला मी परतून घेते. तर लंगडी टोप छान गरम करून घेतले, त्यामध्ये तेल घातले, खूप जास्त नाही, थोडंसं तेल घालायचं. आणि आपण ड्रायफ्रूट कट करून घेतलेले ते अगोदर मी घातलेले आहेत, त्याला थोडंसं परतते आणि त्याच्यावरच मी आता ही चटणी आहे ती घालून घेते. पूर्ण मिक्सर क्लीन करून घ्यायचा आणि मग ती चटणी आपण परतल्यावर थोडं मी मीठ अगोदर घातलं इथे, मीठ चवीपुरतं घालायचं, हळद आणि थोडासा मसाला घालायचा, आपला आगरी मसाला जो कोणता असेल तुम्ही वापरत असाल तो, घरगुती मसाला, बाहेरचा मसाला. त्याचबरोबर थोडंसं धने जिरे पावडरसुद्धा घातले मी आणि असं पूर्ण परतून घ्यायचा. हा जो मसाला चटणी आपण तयार करतो ना तो पूर्ण शिजलं पाहिजे एकदम, त्याच्यामधनं पाण्याचा अंश निघून गेला पाहिजे आणि ड्राय झालं पाहिजे, असं स्मेल छान यायला पाहिजे. तर आपला मसाला तयार झाला भरण्यासाठी आपण समजून जायचं. तर अशा प्रकारे आपली ही चटणी किंवा आपण मसाला बोलू शकतो तो आपला तयार झालेला आहे भरण्यासाठी. आता मी बांगडा आणि पापलेटला जेवढा मसाला लागेल तेवढा साईडला काढून घेतलेला आहे आणि बाकीचा ठेवून दिले, कारण का तो मला कामा येईल, मी नॉनव्हेज खात नाही म्हणून मला. तर अशा प्रकारे आपण आता पापलेट आणि जो बांगडा आहे त्याच्यामध्ये ही चटणी थंड झाल्यावर भरून घेतलेली आहे. पूर्ण छान अशी पोटामध्ये घुसेल इथपर्यंत अशी दाबून भरून घ्यायची आणि ती भरून झाल्यावर आपण त्याला साईडला ठेवून देणार आहोत. तर सेम आता पापलेटला भरलं ना तसंच मी बांगड्याला सुद्धा भरून घेते. आणि कोलंबी होती त्याचे जर बारीक बारीक पीस केले असते आणि चटणीबरोबर शिजवले असते ना तर ते सुद्धा कोलंबी आपण स्टफ करू शकलो असतो, पण मी नाही केलं कारण का मला चटणी मलासुद्धा खायची होती म्हणून. आणि खूप टेस्टी चटणी झालेली ती, एकदम भारी. नॉनव्हेज मी खात नाही पण मी व्हेजसाठी माझ्यासाठी थोडीशी ठेवलेली, म्हणजे त्याला नॉनव्हेजचा हात लावला नव्हता म्हणून.
तर अशा प्रकारे आपलं पापलेट आणि बांगडा आहे तो छान भरून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा मसाला छान त्याला पूर्ण चोळून घेतलेला आहे. आणि आता हे मी ठेवणार आहे थोडा वेळ झाकून आणि त्यानंतर मी फ्राय करायला घेतलं आहे. थोडा वेळ त्याला तसंच ठेवून दिलेला आणि थोड्या वेळानंतर इथे फ्राय करायला मी तवा गरम करून घेतला, त्यामध्ये तेल घातले आणि तांदळाच्या पिठावर असा थोडासा घोळून, खूप जास्त दाबून दाबून नाही घ्यायचा, वरच्यावर घोळून घ्यायचा असा आणि तो आपल्याला पापलेट फ्राय करण्यासाठी झटकून अशा प्रकारे तव्यामध्ये टाकून द्यायचा. तेल कडकडीत गरम झाल्यावर अशा प्रकारे तेलावर पापलेट सोडून द्यायचा आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, कारण का फास्ट फ्लेमवर फक्त करपून जातं, फ्राय वगैरे काय होत नाही. तर छान दोन्ही साईडनी शेकून आपल्याला तो पापलेट फ्राय करून घ्यायचा. एका साईडनी छान परतला, छान शिजला का मग त्याला पलटी मारायचं, लगेच नाही करायला जायचं. एका साईडनी शिजल्यावर मग दुसऱ्या साईडनी छान असा दोन चमचे पकडून हळूच त्याला पलटी मारायचं. तर मोठा पापलेट होता त्यामुळे पलटी करायलासुद्धा मला भीती वाटत होती एकदम, कारण का तेल वगैरे अंगावर उडालं तर, म्हणून मी हळूच दोन चमच्याने त्याला पलटी मारून घेतलं. आणि आता इथे मी पापलेटला छान असं प्रेस करून सगळीकडनं शिजवून घेते. तर श्रियाल पण आलेला आमचं पापलेट बघायला आणि पापलेट आपलं होतोय फ्राय. तर फ्राय करून घेते. श्रावणी घे याला. दोन्ही साईडनी छान खरपूस पापलेट भाजून घेतल्यावर इथे आपला पापलेट तयार आहे. तर पापलेटला साईडला सरकवून घेतलं आणि बांगडासुद्धा तव्यावर छान फ्राय करून घेतला. तर सेम पापलेटसारखा बांगडासुद्धा फ्राय करून झाल्यावर त्यांना एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे, छान सर्व केलेला आहे. आणि हे खास फोटो काढण्यासाठी मी सर्व केलं. तर अशा प्रकारे कांद्याचे रिंग्स काढले आणि त्याच्याने सजवून छान गार्निश केलं आणि तुमच्याबरोबर
पापलेट भरला पापलेट आणि भरला बांगड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशी वाटली ते सांगा जरूर आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आम्ही आता गीतच्या घरी चाललोय आणि आता गीत बघूया, त्याला सांगितलेलं नाही. एक घे. बाबा आम्ही पुसलेल्या लादीवर आम्ही पावला घेऊन कुठे गेला? ए काय चाललंय दोघांचं आणि ह्याचं काय चाललंय विशेष असं? ए याचा अभ्यास करत होता ना हा. बाबा बाबा गला बे गळा भेट घेण्या लक्ष्मीची निघाली. बाबा बाबा माई पोराला लोटलं.
बकी जोरान गला भेट होते यांची.
हे पै पै तुला मारायचा असता का?
ए तो मार मारू नको नको. सगळा प्लॅनिंग समजला मला तुझा काय ते.
ही जाम करतो याला बरं बघ, ते पण नखं बघ, हे बघ, हे बघ, बरं गाले बघ.
बरोबर असाच पाहिजे याला. तर अजून दोन तीन माझ्या तरफसे कोणतरी मारायला पाहिजे.
हे श्रावणीचे बघ डान्स आता बघ.
चालू आहे का बाबा?
बघ आता फुल डान्स तुझं बघ.
आता अंगाने येईल सामी होली.
कसे
बाबा.
हे श्रावण डान्स बघ.
श्रियाल ती बा दीदी नाचते बा त्याला. श्रिया
ए त्याला नको मारू.
अरे हाय नुसतं पाठण.
तो मा- मार नाही खाणार तो, तो मारेल. ते बघ.
गीत बाय.
बाय कर.
इकडे बघून कर ना.
लक्ष्मी बाय कर.
श्रियाल
लक्ष्मी बाय कर. लक्ष्मी बाय बाय कर.
बाय करा, बाय करा.
बाय बाय कर.
श्रियाल ले टाटा.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.
मी नेलपेंट लावले बा आज.
मागे लागले.
नवऱ्याने नेलपेंट आणलेली, बरं लावून दे जरा.
बाय कर, बाय कर.
कसा कलर?
जाम भारी.
दुसरा पण एक मस्त कलर. बाय बाय सगळ्यांना. चला भेटूया उद्या छानसा ब्लॉग घेऊन. आता बाय.